हेदवीला आलेलो आहोत. आता इथे प्रथम आपलं कैलासपती हा वृक्ष आपलं स्वागत करतो. हे असं फूल आहे, खूप मोठं झाड आहे. चला तर आपण देवळात जाऊया. हा बाहेरचा भाग आपण बघतो आहोत. इथे माहिती वाचायला मिळाली आपल्याला. दशभुज लक्ष्मी गणेश. पाठीमागचा परिसर आपण बघतो आहोत हेदवी. इथून ही वाट जी आहे त्या वाट्याने आपण वर आलो. हे असे आपण हा वरती चढतो. इथून आपल्याला येता येतं. हेदवीचा हा गणपती प्रसिद्ध आहे. गुहागरमध्ये आल्यानंतर हेदवीची बामणगळ आणि हेदवीचा हा गणपती आपल्याला करावाच लागतो. <laughs> नक्की यायचं हेदवीला, गुहागरला.